तर पाहू शकता माऊली आता इथं वारकऱ्यांसाठी काहीतरी गल्लासामध्ये देऊ राहिले. तर आपण पाहणार आहे ते काय आहे. आणि समोरच्या कॅमेरा दाखवतो, सगळे भक्त मंडळी त्याचा स्वाद घेत आहेत आणि मनसोक्तपणाने सगळ्या वारकऱ्यांना वाटप चालू आहे गल्लासामध्ये. मी तर पाहिलं नाही काय हे पाहू शकता. आणि वारकरी बी घेण्यासाठी
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
आनंद घेत आहे. काय मावशी वाटप कशाची वाटप कशाची आहे?
दूध आहे, दूध.
दूध आहे का?
व्हिडिओ काढता हा, काढा काढा.
हा चालू आहे चालू आहे. हे बघा माऊली दुधाची वाटप चालू कर म्हणजे चालू आहे वारकऱ्यांसाठी. आणि किती वर्षापासून किती वर्षापासून करतात हे तुम्ही? तीस वर्षापासून. कसं वाटतं तुम्हाला? कसं वाटतंय बोला ना, सांगा ना.
खूप आनंद वाटतो.
आनंद वाटतो का? आनंद वाटतो. हे बघा माऊली हे यांच्याकडून हे सगळ्या वारकऱ्यांसाठी दूध वाटप. तर आपण पण एक गल्लास घेतलेला आहे. दुधाचा आनंद घेतात. बाबा काय काय घेतलंय? दूध
ये पटशी माऊली
नाही, गलासात काय आहे? <laughs> दूध आहे, दूध. <laughs> हे बघा हे दूध सगळे वारकरी घेऊन आलेले आहेत. चला माऊली, चला माऊली, चला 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 चला, एक मिनिट. हे बघा सगळे वारकरी मंडळी आनंद घेतात तिथं दुधाचा. मावशी इकडे बघा दूध वाटतानी. मावशी मावशी इकडे बघा, फोटो घ्या, फोटो फोटो फोटो. थांबा एक मिनिट, वारकऱ्यांना देताना फोटो घ्या. थांबा एक मिनिट, एक फोटो. कसं वाटतं तुम्हाला भक्तांना?
मस्त मस्त.
दरवर्षी असतं का?
हो, दरवर्षी असतो, प्रत्येक वर्षी असतो.
असं आहे का? आनंद वाटतो? थोडं बोला तुम्ही, कसं वाटतंय भाविकांना? चांगलं वाटतं ना? दरवर्षी सेवा आहे तुम्हाला. म्हणजे पांडुरंगाला एक टायमाला नाही गेलं तरी इथं पांडुरंग वारकऱ्याच्या स्वरूपात मध्ये भेटला जातो. हे बघा मंडळी यांच्याकडून दरवर्षी.
भेटूया.
होय होय, नक्की भेटू, नक्की.
पुढच्या व्हिडिओ सांभाळून ठेवा मला आठवण.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हे माऊली.
हे बघा वारकरी मंडळी सगळं म्हणजे फुलं दूध घेऊन आणि दिव्य घाट चढणार आहेत. तर आपण पण दूध घेतलंय, पाहू शकता सगळ्या वारकऱ्यांसाठी दूध.
या मित्रांनो, या मंडळी दूध प्यायलं, आता दूध प्यायचं आणि घाट चढायचा आहे.
या दूध प्यायला आता म्हणजे एनर्जी आहे, घाट चढण्यासाठी एनर्जी आहे. तर वाटप चालू आहे इथं सगळ्या वारकऱ्यांसाठी. तर आपण पण घेतला एक गल्लास. तर आता दिव्य घाट लागणार आहे वारकऱ्यांसाठी दूध वाटप. भारी असं दूध होतं आणि तुम्ही पहा अशीच म्हणजे पंढरपूरला जाताना माऊलीच्या सोहळ्यामध्ये सगळे कोणी ना कोणी ना काही ना काही काही ना काही वाटप चालू असते वारकऱ्यांसाठी.
मार्ग दाखवा मग आपला.
अतिशय सुंदर सेवा केली जाते वारीमध्ये. तर चला असंच आपण वारीमधले तुम्हाला काही ना काही नवीन दाखवणार आहेत. तसं तुम्हाला बोललो आपण दिव्य घाटामध्ये सुरू झालो, तर दिव्य घाटाचा दुसरा व्हिडिओ आहे. तर असाल तर नवीन आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा.